नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
Savda येथे दुपारी प्लॉट एरिया भागात श्री क्षेत्र मुक्ताबाई येथे श्री क्षेत्र सांगवी बुद्रुक येथून निघालेल्या पायीवारी दिंडीचे आगमन झाले. या पायवारी दिंडीला आज 23 वर्षे पूर्ण झाले आहेत. कोरोना काळात सुद्धा ही दिंडी निघाली असल्याचे आयोजकांनी सांगितले. या दिंडीत जवळपास 80 वारकरी सहभागी झालेत. यात महिलांचे प्रमाण जास्त म्हणजे 60 असून पुरुषांची संख्या 20 आहे. ही वारी माघ नवमीला सकाळी श्री क्षेत्र सांगवी बुद्रुक येथून सुरू होऊन सावदा, उदळी, टहाकडी मार्गे श्री क्षेत्र मुक्ताबाई जुने कोथळी येथे मार्गस्थ होऊन एकादशीच्या दिवशी कोथळी येथे पोहोचते. ही दिंडी पारंपरिक पद्धतीने चोपदार, विणेकरी यांच्यासोबत हरिभक्त पारायण दुर्गादास महाराज खिर्डीकर यांचे मार्गदर्शनाने हबप किशोर पाटील, हबप पंकज महाराज तसेच समस्त सांगवी बुद्रुक भजनी मंडळ सह ग्रामस्थ होते. आज दुपारी 12 वाजता या दिंडीचे सावदा प्लॉट एरिया या भागात आगमन झाले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा या परिसरातील पाटील परिवाराने या पायदिंडीचे यथोचित स्वागत केले. या पाटील परिवारातील बहीण आशा पाटील तसेच ज्येष्ठ बंधू मधुकर पाटील यांचे सुपुत्र महेश उर्फ बबलू पाटील यांनी पायीवारी वारकरी तथा आमंत्रितांना महाप्रसादाचा डाळगंडोरी, पोळी भाजीचा लाभ दिला. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.